नमस्कार. सुप्रिया आणि सुप्रियाची मुलगी ईश्वरी दोघं बोलत असतात. ईश्वरी म्हणत असते, आई तू नको काळजी करूस, अर्णव सरांचा राग कसा घालवायचा ते तू माझ्यावर सोड. त्यावर ईश्वरीला ईश्वरीची आई म्हणत असते, अगं पण हे सगळं माझ्यामुळे झालंय ना, त्याचं मला खूप गिल्ट आलंय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई मला एक सांग, या सगळ्यामध्ये खरंच तुझी काही चूक होती का? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं नाही ना, त्या बाईने मला फुकट फुकट अडकवलं यात, यात तिचा काय फायदा झाला देव जाणे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हे बघ आई, असं असेल ना तर तू काळजीच करू नको, मी तुला शब्द देते, त्या बाईला फरफटत तुझ्या समोर आणून टाकेन आणि माफी मागायला लावीन तुझी. त्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, अगं पण त्या गोष्टीला जवळजवळ पंचवीस एक वर्ष झाली, त्या बाईला आपण कसं काय शोधणार आहोत? हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आई जसं जसं जग बदलतं ना तसं तसं नवीन नवीन टेक्नॉलॉजी येतात, तू फक्त त्या बाईचा चेहरा तुला आठवतोय ना? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, हो आठवतोय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मग तर काही काळजीच करू नको, आपण त्या बाईचं चित्र म्हणजे स्केच रेखाटू आणि त्याद्वारे तिचा आपण पाठलाग करू, बघ ते आपल्या तावडीत नक्की सापडेल. हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, आयडिया तर छान आहे तुझी, पण खरंच ईश्वरी अशा पद्धतीने ती बाई आपल्याला सापडू शकेल का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो आई, आजच्या जगात सगळं काही पॉसिबल आहे. अशातच आपण पाहतोय तिथे नमू आलेली असते. नमू म्हणत असते, ईश्वरी आई काय चाललंय तुमच्या दोघांचं? तुम्ही तुमच्या दोघांमध्ये मला सामील करून घेणार आहात की नाही? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगं नमुताई असं काय बोलतेस तू, तू पण काही मदत कर ना. त्यावर नम्रता म्हणत असते, हेच तर मला सांगायचंय आई, मला सांग त्यावेळेला नेमकं काय घडलं होतं? त्यावर सुप्रिया सगळं काही आठवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच दरम्यान तिच्या काहीतरी लक्षात आलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, काय काय झालं आई, काय आठवतंय का तुला? त्यावर सुप्रिया म्हणत असते, हो येशू, मला असं आठवतंय की त्यावेळेला तिथे एक पत्रकार सुद्धा होता. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई पत्रकार? त्यावर सुप्रिया म्हणत असते, हो हो पत्रकार. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई त्या पत्रकाराला तू ओळखतेस का? त्यावर ईश्वरीला सुप्रिया म्हणत असते, नाही ना ग. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई पण आपण त्या पत्रकारापर्यंत पोहोचलो ना तर सगळ्या गुंतागुंतीतून आपण त्या बाईपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, हो पण नेमकं काय आणि कसं करायचं? त्यावर ईश्वरी म्हणत असते, थांब मी ना आता आकाश सरांची मदत घेते, ते नक्कीच आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करतील. त्यावर नमू म्हणत असते, हो हो आकाश सर नक्कीच मदत करतील. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाशला नम्रताने कॉल केलेला असतो आणि नम्रता म्हणत असते, मी काय म्हणते, जरा माझ्या घरी याल का? त्यावर आकाश म्हणत असतो, हो ना, पण काय प्रॉब्लेम काय? त्यावर नम्रता म्हणत असते, प्रॉब्लेम काहीच नाहीये, पण तुमची थोडी मदत हवी होती. त्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, मी येतो. आकाश थोड्या वेळाने सुप्रियाच्या घरी आलेला असतो. तिथे आता सगळं काही केस आकाशने समजून घेतलेली असते. आकाश म्हणत असतो, पंचवीस वर्षापूर्वीच्या पत्रकाराला शोधणं तसं कठीण आहे, पण अशक्य नाहीये. आणि अशातच आता आकाशने त्याचे सोर्सेस वापरलेले असतात. त्याद्वारे थेट आता पंचवीस वर्षापूर्वी नेमकं काय काय घडलं होतं आणि त्यावेळी उपलब्ध असणाऱ्या पत्रकारांपैकी कुणी तो फोटो काढला होता, ही सगळी माहिती आता आकाशसमोर एक एक करून येत असते. आणि शेवटी त्या पत्रकाराचं नाव आकाशसमोर आल्यावर त्याने आता सुप्रियाला सगळं काही सांगितल्यावर सुप्रिया म्हणत असते, आकाश सर, आपल्याला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचता येईल का? त्यावर आकाशने त्या पत्रकाराचा संपूर्ण पत्ता शोधून काढल्यावर थेट सुप्रिया, आकाश, ईश्वरी आणि नम्रता असे चौघं त्या पत्रकाराच्या घरी पोहोचलेले असतात. अचानकपणे सुप्रियाला पाहून तो पत्रकार थबकतो आणि थेट त्याच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरूनच कळतं की या पत्रकाराला नक्कीच पंचवीस वर्षापूर्वीचं सगळं काही नीट आठवतंय. अशातच आता तो पत्रकार दार लावण्याची गडबड करत असतो. त्याच वेळेला आकाश म्हणत असतो, अहो सर थांबा, तुम्ही दार का लावताय? आम्ही तुम्हालाच भेटायला आलोय. त्यावर तो पत्रकार म्हणत असतो, मला तुम्हाला भेटायचं नाहीये आणि माझा तुमचा काय संबंध, आत्ताच्या आत्ता इथून चालते वा तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, एक मिनिट सर, तुम्ही आम्हाला ज्या पद्धतीने इथून हाकलताय यातून हे सिद्ध होतंय की तुम्हीच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवला होता पंचवीस वर्षापूर्वी. हे वाक्य ऐकल्यावर पत्रकार म्हणत असतो, माझ्या दारात जास्त वेळ थांबू नका, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करेन आणि पोलिसांना सांगेन की तुम्ही मला त्रास देताय. त्यावर आकाश म्हणत असतो, बहुतेक तुम्ही मला ओळखत नाही आहात, मला हलक्यात घेऊ नका, नाहीतर तुम्ही पोलीस बोलवायच्या आधीच मी पोलीस बोलवेन आणि तुमचं बिंग सगळ्यांसमोर फोडून ठेवीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पत्रकार चांगलाच घाबरलेला असतो. अशातच आता तिथे मागून पत्रकाराची बायको आलेली असते. ती म्हणत असते, काय हो, कोण आहेत ही लोक आणि तुम्हाला पोलिसात द्यायची धमकी कशी काय देऊ शकतात? यांना माहिती नाही वाटतं तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात. त्यावर मात्र आता थेट सुप्रिया म्हणत असते, ताई, ज्येष्ठ पत्रकार असतील ते, आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायला आलेलो नाहीये. तर त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी एक फोटो काढला होता, त्याच फोटो संदर्भात आम्ही त्यांच्याशी थोडं बोलायला आलो आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पत्रकार म्हणत असतो, कोणत्या फोटोबद्दल बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता सुप्रियाने तो फोटो त्या पत्रकाराला दाखवताच तो पत्रकार म्हणत असतो, माफ करा, पण मला या प्रकरणात ओढू नका, नाहीतर मला म्हातारपणी तुरुंगात जावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, हे बघा, तुम्हाला तुमच्या म्हातारपणाची काळजी आहे, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये का? तुम्ही जे काही करून ठेवलंय त्यावेळी, त्यामुळे आज इतक्या वर्षांनी माझ्या मुलीच्या संसाराची अक्षरशः वाट लागणार आहे. माझ्या मुलीचा संसार उघड्यावर पडणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पत्रकार म्हणत असतो, म्हणजे? लगेचच आता स्टार्ट टू एंड सगळं काही सुप्रियाने त्या पत्रकाराला सांगताच तो पत्रकार म्हणत असतो, मला हे सगळं करण्यासाठी एका बाईने पैसे दिले होते आणि माझा त्यावेळी नाईलाज होता, मला हे सगळं नाही करायचं होतं, पण त्या बाईने मला थेट अशी धमकी दिली होती की जर मी हे नाही केलं तर ती माझ्या कुटुंबाला मारून टाकेल. मला माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी त्यावेळी नाईलाजाने हे करावं लागलं. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, कोण बाई ती? त्या बाईचा काही कॉन्टॅक्ट? त्यावर लगेचच आता पत्रकार म्हणत असतो, खरं तर ती घटना होऊन पंचवीस वर्ष झाली आहेत. त्या बाईकडे किंवा त्या बाईशी मी कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट ठेवलेला नाहीये, त्यामुळे मी त्या बाईचं नाव न सांगताच तुम्हाला इथून जा म्हणतोय. हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, मी तुमच्यासमोर हात जोडते, पण कृपा करून त्या बाईचं नाव सगळं काही सांगा. हे वाक्य ऐकल्यावर आता पत्रकार म्हणत असतो, तुम्ही एवढा हट्टपणा करताय म्हणून नाईलाजास्तव तुम्हाला फक्त नाव सांगतो, बाकी तुम्हीच त्या बाईला शोधायचं आहे, पण मी तुम्हाला त्या बाईचं नाव सांगितलं आहे, हे तुम्ही कोणालाही सांगू नका. त्यावर आकाश म्हणत असतो, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला या प्रॉब्लेममध्ये मी अडकू देणार नाही, आणि समजा अडकलात तर यातून तुम्हाला सही सलामत बाहेर काढायची जबाबदारी माझी. हे वाक्य ऐकल्यावर त्या पत्रकाराने जे काही नाव सांगितलेलं असतं ते नाव ऐकल्यानंतर ईश्वरी आणि आकाशच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आकाशला खूप मोठा धक्का बसतो, पण सुप्रिया आणि नम्रताला विशेष काही वाटलेलं नसतं. अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, ओ पत्रकार काका, काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही हे नाव कसं काय घेऊ शकता? त्यावर सुप्रिया आणि नम्रता आकाशकडे पाहत असतात, कारण आकाश ज्या पद्धतीने रिॲक्ट होत असतो ते नाव ऐकून मात्र आकाशला आता खूप धक्का बसलेला असतो. अशातच आता सुप्रिया म्हणत असते, आकाश सर काय झालंय? हे नाव ऐकून तुम्ही एवढं का चिडताय? त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते, आई हे नाव आकाश सरांच्या आईचं आहे. त्यावर मात्र आता सुप्रिया ही चांगलीच हादरते. अशातच आता आकाश म्हणत असतो, थांबा पत्रकार काका, तुम्ही जे नाव घेताय ना ते बहुतेक दोन व्यक्तींचं सुद्धा असू शकतं. थांबा, मी तुम्हाला माझ्या आईचा फोटो दाखवतो, तो फोटो पहा, तीच बाई होती का? आणि अशातच आकाशने आपल्या मोबाईलमधील वल्लरीचा फोटो पत्रकाराला दाखवताच पत्रकार म्हणत असतो, हो हीच बाई आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाशला आणखीनच धक्का बसतो. अशातच आता सुप्रिया म्हणत असते, आकाश सर मी पाहू का? आणि अशातच आता थेट आकाशने आपला मोबाईल सुप्रिया समोर धरताच वल्लरीला पाहताच सुप्रिया म्हणत असते, आकाश सर हो ही तुमची आई आहे? त्यावर आकाश म्हणत असतो, हो. आणि अशातच आता थेट आकाश समोर स्वतःच्या आईचा पर्दाफाश झालेला असतो. आता आकाशच्या आईमुळेच हे सगळं काही घडलंय हे आता पत्रकार आणि सुप्रियाने सांगताच आकाश म्हणत असतो, म्हणजे आत्तापर्यंत अर्णवदादाच्या आईला आत्महत्या करावी लागली त्यास माझी आई कारणीभूत आहे. आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, आकाश सर स्वतःला सावरा. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथून सगळे निघालेले असतात. आकाश म्हणत असतो, सुप्रिया काकू आत्ताच्या आत्ता माझ्या घरी चला. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, आकाश सर ही जर बाई तुमची आई असेल तर आता पुढे काय करायचं? त्यावर आकाश म्हणत असतो, माझ्या आईने जर चूक केली असेल आणि त्या तिच्या एका चुकीमुळे जर अर्णवदादाच्या आईला आत्महत्या करावी लागली असेल, अर्णवदादाच्या वडिलांना जर या प्रकरणामध्ये बदनामी सहन करावी लागली असेल आणि तुम्हालाही नाहक त्रास झाला असेल तर माझ्या आईला या सगळ्या प्रकरणामध्ये शिक्षा झालीच पाहिजे. त्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, आकाश सर खरंच किती ग्रेट आहात तुम्ही.
उभे राहत आहे.
त्यावर आकाश म्हणत असतो, काकू खरं तर मला असं वाटायचं माझी आई तापट आहे, चिडचिड करते, पण बाकी चांगली असेल, पण अशा पद्धतीने जर तिने तुम्हाला माझ्याच घरातल्यांना त्रास दिला असेल तर आपण तिला सहज सोडता कामा नये. आता आकाशच्या घरी सगळेच पोहोचलेले असतात आणि आकाशने स्वतःच्या आईला हाक मारलेली असते. अचानकपणे आकाश हाक मारतोय म्हणून थेट वल्लरी लगेचच खाली येते आणि म्हणत असते, काय रे आकाश, काय झालंय काय तुला, इतका का कोंबलतोयस तू? त्यावर लगेचच आता समोर असलेल्या सुप्रियाला पाहून वल्लरी लगेचच पळण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आकाश म्हणत असतो, अगं ए मम्मा कुठे पळतेस तू, थांब इथेच, याचा अर्थ तूच दोषी आहेस पंचवीस वर्षा आधी. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, तुला काय माहिती पंचवीस वर्षापूर्वीचं? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, मला सगळं कळून चुकलंय, अर्णवदादाच्या आईला वडिलांना जो काही नाहक त्रास सहन करावा लागलाय आणि सुप्रिया काकूंना सुद्धा तो फक्त तुझ्यामुळे, त्यासाठी तुला आता तुरुंगात जावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता सुप्रियाला थेट वल्लरी दोष देत म्हणत असते, म्हणजे तू माझ्या कुटुंबाची वाताहात करण्यासाठी पुन्हा आलीस तर तुला सुखी बघता येत नाही का माझ्या कुटुंबाला? त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, मामी काय बोलताय तुम्ही, हे सगळा गुन्हा तुम्ही करूनही या सगळ्या प्रकरणातून तुम्ही माझ्या आईलाच दोष देताय. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, हो तुझ्याच आईमुळे अर्णवच्या आईला आत्महत्या करावी लागली, तुझ्याच आईने माझ्या अर्णवच्या वडिलांच्या गळ्यात हात घालून त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, आई गप्प बस, तुझं खरं रूप आमच्या समोर खूप आधी आलंय, पण खरंच तूच ती बाई होतीस हे आम्हाला कन्फर्म नव्हतं, पण आता तर कळून चुकलं आहे. अशातच आता आकाशने थेट पोलिसांना बोलवलेलं असतं आणि तेवढ्यात पोलिसांसमोर आलेल्या सगळ्या प्रकरणामुळे अर्णव आता खूपच चिडलेला असतो. अर्णव म्हणत असतो, म्हणजे हे सगळं करणारी ही बाई आहे तर? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, आणि एवढ्याशा छोट्या प्रकरणामुळे तुम्ही माझ्याशी बोलणं टाकलात. माझ्याशी बोलणं सोडून तुम्ही माझ्या आईलाही दोषी मानत होतात. अर्णव सर, अशा प्रकारची अपेक्षा मला तुमच्याकडनं नव्हती, पण हरकत नाही, जे काही झालं ते चांगलंच झालं, त्यामुळे तुमचे डोळे तरी उघडले. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामी आता तर तुझं काही खरं नाही, म्हणजे आत्तापर्यंत तू जे काही केलंस त्याला आता माफी नाही. आणि अशातच अर्णवचा मामा तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, अर्णव या बाईला तर मी माझ्या आयुष्यातून काढण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण आता तर मला कळून चुकलं आहे, आता इझिली ही बाई माझ्या आयुष्यातून जाणार, कारण ही स्वतःच्याच कर्माने आता तुरुंगात चालली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हिरो आहे का?
लाव.
काय वाढवू?